नाहीये. शासन लाडक्या बहिणीला पगार देते, परंतु आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी नाही आहोत का? आज आम्हाला ही रस्त्यावरती उतरण्याची वेळ का येते? शासन निर्णय नि- आत्ता निर्गमित झाला चौदा ऑक्टोबरला. त्या चौदा ऑक्टोबरच्या निर्णयानुसार शासनाने लवकरात लवकर निधीची तरतूद करावी आणि तो निधी निधी तरतूद करून आम्हाला तो वितरित करावा. पुढील जो आमचा अनुदानाचा टप्पा होता त्यासाठी मंत्रिमंडळाची एकत्रित दहा ऑक्टोबरला बैठक झाली आणि त्या दहा ऑक्टोबरच्या बैठकीमध्ये शासन निर्णय चौदा ऑक्टोबरला निघतोय आणि त्या चौदा ऑक्टोबरच्या निर्णयामध्ये सुद्धा निधी आतापर्यंत वितरित होत नाहीये किंवा त्याची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये वि- तरतूद होत नाही.
तुम्ही खाली दाबा ना कॅमेरा.
ही खूप मोठी शोकांतिका आहे. तुम्ही तुमचा दिलेला शब्द का बरं पाळत नाहीयेत? हीच आमची एक मागणी आहे की शासनाने सर, आम्ही आत्मदहन करण्यासाठी आलेले ठिकठिकाणी खूप मोठे आंदोलन करून झालेत आमचे, परंतु आज आमचा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही इथं आत्मदहन करणार आहोत.
आज तुम्ही या ठिकाणी काय आंदोलन केलेलं आहे, कशा प्रकारे मोर्चा काढलेला आहे?
यानंतर आम्ही आत्म म्हणजे कुठलंच आंदोलन करण्याच्या अवस्थेमध्ये नाहीये. खूप आंदोलन केले, महिला भगिनी आम्ही स्मशानभूमीमध्ये बसलो, परंतु यानंतर आमचं आंदोलन आम्हाला करायचं नाहीये. शेवटचं आंदोलन आम्ही आत्मदहन करून आमचं संपवणार आहे.
तुम्ही तुम्ही कुठून मोर्चा काढला आता?
सर, आम्ही अ, इथून जालना म्हण अंबड चौफुलीपासूनच काढलेला आहे, कारण आम्हाला आत्ताच्या आत्ता निधीची तरतूद करून आजच्या आज शासनाने काहीतरी त्याची निधीची तरतूद करावी आणि आम्हाला तो निधी वितरित करण्यात यावा पुढील टप्प्यासाठी.
काय नाव काय नाव तुमचं?
खलजे एम डी, संत ज्ञानेश्वर विद्यालय, जालना.